राज्यातील निवडणुकीचा महासंग्राम पाहूया फक्त नव्वद सेकंदात. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पुण्याचे माजी खासदार सुरेश कलमाडी यांचं निधन, ब्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. अजितदादा जनता खुळी नाही, चंद्रकांत पाटलांची पालकमंत्र्यांवर टीका. दोन हजार एक पासूनचं सगळंच काढलं, म्हणाले अजितदादा अगोदर सत्ता तुमची होती तेव्हा विकास का नाही केला? लातूरमधून विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील यात शंका नाही, रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्यानंतर काँग्रेसचा संताप. यांच्या हातात पोलीस पॉवर आहे म्हणून, नाहीतर ठाण्यातल्या रस्त्यावर यांना ठोकून काढू, संजय राऊत एकनाथ शिंदेंवर भडकले. ठाकरेंनी उमेदवारी नाकारली, संतोष दुरी यांचं राज ठाकरेंना होम ग्राउंडवर चॅलेंज, देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि भाजपा प्रवेश ठरला. कोण म्हणतंय चार तर कोण म्हणतंय वीस मुलं जन्माला घाला, मतांच्या नियोजनासाठी माजी खासदार नवनीत राणा आणि खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या धर्माचं राजकारण सुरू. मुंबईत दोन कोटी तेहतीस लाखांची रोकड जप्त, निवडणूक भरारी पथकाची कारवाई, I T विभागाकडून तपास सुरू. आपण जेवढं मागे जाऊ तेवढा वाद वाढेल, देवेंद्र फडणवीसांनी एका वाक्यात अजितदादांना मेसेज दिला. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.